मला राग येतोय, लबाडांनो पाणी द्या असं म्हणत शहरातील पहाडसिंगपुरा आणि भावसिंगपुरा येथील महिलांनी शासन आणि प्रशासनावर पाणी प्रश्नाच्या समस्येवरून संताप व्यक्त केलाय. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने सुरू असलेल्या लबाडांनो पाणी द्या या जनआंदोलन अंतर्गत दोन ठिकाणी आज मला राग येतोय आंदोलन पार पडलंय.
धरण उशाला कोरड घशाला अशी संभाजीनगर शहराची पाणी समस्येवरून स्थिती निर्माण झाली आहे. पहाडसिंगपुरा आणि भावसिंगपुरा परिसरात खूपच कमी पाणी येते. दहा दिवसानंतर पाणी आले तरीही अर्धा तासच पाणी येते. नवीन पाईपलाईन टाकली असली तरीही प्रेशरने पाणी येत नाही. रात्री अपरात्री केव्हाही पाणी येते. किमान दोन तास तरी पाणी द्या, अशा प्रकारे टाहो महिला फोडत पाण्याची वेळ निश्चित करा अशी मागणी महिलांनी केली. बारा ते तेरा दिवसाला पाणी येत असल्याने खरंच खूप भयंकर राग येतो. सर्वसामान्य नागरिकांकडे विकत पाण्याचं टँकर घेण्यासाठी पैसे नाही. पाणी प्रश्नामुळे महिला हताश झाल्या असून हा प्रश्न सहनशक्तीच्या पलीकडे गेलाय. पाण्या वाचून मरण्यासारखी परिस्थिती निर्माण झाली आहे. किमान चार दिवसाला तरी पाणी द्या अशी केविलवाणी मागणी माता भगिनींनी केली आहे.